नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
आज मालेगाव येथे दिनांक 30/6/2024 रोजी मालेगाव शहर व तालुका भोई समाज युवा मंच संघटनातर्फे आयोजित 10वी आणि 12वीचे विद्यार्थी गुणगौरव कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मान्यवरांनी विद्यार्थ्यांना शिक्षणापर माहिती व योग्य असे मार्गदर्शन केले आणि प्रोत्साहनपर गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन उपस्थित विद्यार्थी व पालक यांना सन्मानित करण्यात आले. त्यात कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून जितेंद्र धनराडे, नायब तहसीलदार चाळीसगाव, तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष गणेश भाऊ सपकाळ मनमाड, दिलीप खेडकर सर रौंजाने, दिलीप जावरे मालेगाव, सर अण्णासाहेब मोरे नाशिक, बापूसाहेब मोरे दाभाडी, विकास खेडकर झोडगे, शंकर शिवदे मालेगाव, रवींद्र भोई मालेगाव, कैलास भोई मालेगाव, रवींद्र ढोले पाटणे, सौ ललिता मोरे मालेगाव, सुनील लाडे सर नामपूर, संजय शिवदे यसगाव, बाबाजी पवार यसगाव, मनोज मोरे, भूषण शिवदे, समस्त भोई समाज युवा मंच यांनी परिश्रम घेत उत्साहात कार्यक्रम संपन्न केले.